जिथं तुम्ही दहशत करण्याचा विचार करता तिथं आम्ही वन साइड किंग आहे, अशी आव्हान देणारे रील्स प्रसारित करणारा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार रुपेश नरवाडे याला गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यावर त्यानं माफी मागितलेलं चित्रीकरण पोलिसांनी प्रसिद्ध केलं. दरम्यान तपासासाठी त्याला भागात फिरवलं. पोलिसांनी अशाच पद्धतीनं गावगुंडांवर जरब बसवावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
इचलकरंजीतील जर्मनी गँगच्या वारंवार कुरापत्या सुरू असतात. इचलकरंजीत दहशत असलेल्या या गँगमधील रुपेश नरवाडे याचा 8 दिवसांपूर्वी रस्त्यावर वाढदिवस साजरा करण्यात आला. जमावबंदी आदेशाचा भंग करत वाढदिवस साजरा केल्याप्रकरणी पोलिसांनी 11 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. त्यापैकी 6 संशयितांना अटक करून त्यांना तपासासाठी फिरवण्यात आलं. दरम्यान रुपेश नरवाडे यानं काही रील्स सोशल मीडियावर टाकल्या होत्या. त्यातून गुन्हेगारीला चेतावणी देऊन आव्हान देण्याचे मजकूर व्हायरल झाले होते. असे 3 रील्स पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गुंड नरवाडेला अटक करून चांगली समज दिली. पोलिसी खाक्या अनुभवल्यानंतर त्यानं माफी मागितल्याचं चित्रीकरण आता पोलिसांनी प्रसिद्ध केलंय. दरम्यान नरवाडे याला तपासासाठी त्याच्याच भागात फिरवण्यात आलंय. गुन्हेगारी संदर्भात आव्हान देणारे रील्स कोणीही बनवू नयेत, अन्यथा कडक कारवाई करण्याचा इशारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलाय.